नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. परभणी शहरातील रेल्वे स्थानक परिसरात गांजाची विक्री आणि वाहतूक करण्यासाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडील 6,04,000 रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. परभणी रेल्वे स्थानक परिसरात काही जण गांजाची विक्री आणि वाहतूक करण्यासाठी थांबले आहेत अशी माहिती स्थानक गुन्हा शाखेला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी आणि स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी राजू मुत्तेपोड, चंदन परिहार आणि पथकाला तशा सूचना दिल्या. त्या अनुषंगानं 8 फेब्रुवारी रोजी रेल्वे स्थानक परिसरात छापा टाकला असता शेख अकबर शेख जाफर, सुनील सुंदर हरिजन या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडील 32,200 किलोग्रॅमचा गांजा, ज्याची किंमत 6,04,000 रुपये आहे, तो जप्त करण्यात आला आहे. पकडण्यात आलेल्या लोकांनी शेख कलीम शेख जोहर याच्याकडून हा साठा घेतल्याचं कबूल केलं. त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पांडुरंग गवते, नायब तहसीलदार विष्णू पकवाने यांच्यासह स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सदर कामगिरी केल्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील सुजाता नगर बुद्धविहारात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राचार्य कमलाकर कांबळे, ॲडव्होकेट सुनील सौंदरमल, डॉक्टर सुरेश शेळके, भीमराव वायवळ, कार्यक्रमाचे आयोजक गौतम मुंडे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांनी समाज बांधवांनी आर्थिक क्षेत्रात क्रांती करणं काळाची गरज असून डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असणारं कार्य प्रत्येकानं पुढे येऊन करणं आवश्यक असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमास दशरथ झिंजाडे, अरविंद भक्ते, भगवान जगताप, संजय बगाटे आदींची उपस्थिती होती.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दणदणीत विजय प्राप्त केला आहे. दिल्लीत 27 वर्षांतर भारतीय जनता पार्टीला सत्ता प्राप्त झाली आहे. या विजयाबद्दल परभणीत महानगर भारतीय जनता पार्टीकडून शहरातील गव्हाणे चौकात फटाके फोडून जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळी मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, दिनेश नरवाडकर, राजू शिरडकर, बंडू जोशी, ॲडव्होकेट गणेश जाधव, गणेश देशमुख, शकुंतला मुंढे, रमा शेजावळे, सादिक अली इनामदार, अब्दुल खालेद, नितीन शुक्ला आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.